खूप जणांना उशीजवळ पाणी, खाद्यपदार्थ, धार्मिक पुस्तकं, मोबाईल ठेवण्याची सवय असते. आपण जिथे झोपतो तिथे म्हणजे उशीजवळ काही गोष्टी ठेवणं शुभ मानलं जातं. पण अशा काही वस्तू आहेत ज्या बेडवर ठेवणं म्हणजे नकारात्मक परिणाम असा अर्थ होतो. त्यापैकी एक म्हणजे औषधं. अनेक जण गरज पडल्यास औषध तात्काळ वापरता यावीत म्हणून उशीजवळ ठेवतात. परंतु ज्योतिषशास्त्र तसेच वास्तुशास्त्रानुसार हे योग्य आहे का? समजा काही पर्यायच नसेल आणि औषध बेडरूममध्ये ठेवायची वेळ आली तर कुठे ठेवावीत याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. एक. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार झोपण्याची खोली म्हणजे बेडरूम आरोग्य, मनशांती आणि चंद्रग्रहाशी संबंधित आहे असते. त्यामुळे उशीजवळ औषध ठेवल्यास अशुभ परिणाम होऊ शकतो. उशीजवळ औषध ठेवणं म्हणजे मनाने आजार स्वीकारल्यासारखं होतं. असं केल्यामुळे आजार शरीर आणि मनात अधिक स्थिर होतो. आजार बरा होण्यास जास्त वेळ लागू शकतो किंवा एक आजार बरा झाल्यानंतर दुसरा सुरू होण्याची शक्यता वाढते. दोन. चंद्रग्रह मन, आरोग्य, शांतता आणि झोप याचा कारक ग्रह मानला जातो. औषध घेतल्यानंतर आपण बरे होते, पण त्याच्याकडे नकारात्मक ऊर्जा आणि आजारपणाचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. उशीजवळ औषध ठेवली तर चंद्राची शक्ती कमी होते, ज्यामुळे मानसिक अस्वस्थता, नीट झोप न लागणे, वाईट स्वप्न आणि चिडचिड वाढू शकते असे सांगतात. तीन. ज्योतिषशास्त्रात औषध आणि आरोग्याशी संबंधित समस्या राहू ग्रहाशी जोडल्या जातात. राहू भ्रम, अचानक येणाऱ्या समस्या आणि अडचण याचा कारक ग्रह आहे. उशीजवळ औषध ठेवली तर राहूचा नकारात्मक प्रभाव वाढू शकतो, ज्यामुळे अशांतता वाढते, झोप नीट लागत नाही आणि आजाराचं स्पष्ट निदान सापडण्यात अडचण येऊ शकते. चार. रात्री झोपताना शरीर सकारात्मक ऊर्जा ग्रहण करत असतं. वापरलेल्या किंवा जुन्या औषधातून नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे औषध उशीजवळ ठेवल्यास त्यातील ऊर्जा शरीर आणि मनावर परिणाम करतात. त्यामुळे सकाळी उठल्यावर ताजेपणा जाणवत नाही, सकाळी उठावंसंच वाटत नाही. वास्तुशास्त्रानुसार औषधं कुठे ठेवावीत? वास्तुशास्त्रानुसार शयनकक्ष अर्थात बेडरूम स्वच्छ असावे. तिथे नकारात्मक वस्तू ठेवू नये. औषध नेहमी बेडरूमच्या बाहेर बंद कपाटात किंवा ड्रा ड्रॉवरमध्ये ठेवावीत. काही कारणामुळे औषध बेडरूममध्ये ठेवावी लागत असतील तर ती उशीजवळ किंवा बेडखाली ठेवू नयेत. बेडरूमच्या दक्षिण पूर्व दिशेला ड्रॉवरमध्ये ठेवणे सर्वोत्तम मानले जाते. घरात औषध ठेवण्यासाठी योग्य दिशा कोणती? घरामधील पूर्व दिशेला औषध ठेवले तर लवकर फायदा होतो, कारण पूर्व दिशा ही आरोग्याचे देवता सूर्याची दिशा मानली जाते. उत्तर किंवा ईशान्य दिशेला औषध ठेवणे चांगलं मानलं जातं. दक्षिण दिशेला औषध ठेवू नयेत. तसेच औषध कधीही देवघर किंवा देवाच्या जवळ ठेवू नयेत. तुम्ही असे केले तर सदैव औषध घ्यावे लागेल असे सांगितले जाते. स्वयंपाकघरात चुकूनही औषध ठेवू नका. समजा असे झाले तर घरातील प्रत्येक व्यक्ती आजारी पडण्याची शक्यता असते.